लाडक्या बहिणींना आता सरकार स्कूटीसाठी पैसे देणार आहे.
लाडक्या बहिणींसाठी आता सरकार स्कूटीसाठी पैसे देणार हे आम्ही म्हणत नाही, तर सोशल मीडियावर एक व्हिडिओ आणि मेसेज चांगलाच व्हायरल होत आहे. खरोखर सरकार स्कूटीसाठी पैसे देणार आहेत का? या संपूर्ण न्यूजचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सोशल मीडिया आणि यूट्यूबवर जो मेसेज आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये आता असं सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळाल्यानंतर स्कूटी मिळणार. सरकार मुलींना आता स्कूटीसाठी पैसे देणार, मुलींना आता स्कूटी मिळणार असा दावा सोशल मीडियावर त्या व्हिडिओवरती आणि मेसेजवरती सांगितला आहे. आता पहा, लाडक्या बहिणींना पैशाप्रमाणे स्कूटीचे पैसे देण्याचा दावा करण्यात आला आहे, पण हे खरे आहे का ते पाहूया. मुलींना आता स्कूटी मिळणार असेल तर यासाठी अर्ज कुठे करायचा आणि स्कूटीसाठी पैसे कुणाला मिळणार हे पाहणे गरजेचं आहे. या मेसेजमध्ये काय लिहिलं आहे ते पाहूया. मोफत स्कूटी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून मुलींना स्कूटर खरेदी करण्यासाठी 65,000 रुपये मिळणार आहेत. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय, त्यामुळे या मेसेजची सत्यता जाणून घेण्यासाठी पण या योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारची गव्हर्नमेंट वेबसाईटवरती कोणतीही माहिती आतापर्यंत सांगितली नाही. त्यामुळे जो काही हा व्हिडिओ आणि मेसेज व्हायरल झाला आहे तो मुलींची दिशाभूल करण्यासाठी व्हायरल केला जातोय. अर्ज भरण्यासाठी लिंक पाठवली जाते, त्यामुळे या लिंकवर कोणीही क्लिक करू नका, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते किंवा तुमचं बँक अकाउंट देखील खाली होऊ शकते. कारण या योजनेसंदर्भात आतापर्यंत सरकारने कोणतीही अनाउन्समेंट केलेली नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.